हे जे पंचवीस तीस वर्षाच्या वयातले पोर आहेत ना, हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी आहे. भावांनो, इलेक्शन आलेलं आहे जवळ, म्हणजे मतदान जवळ आलं आहे आणि हे नेते लोक तुम्हाला हजार पाचशे रुपये प्यायला खायला देतात, लय झालं चार पाच हजार देतील. तर त्याची दारू प्यायची आणि घरी जाऊन बायकोला त्रास करायचा, त्याची दारू प्यायची घरी जाऊन आईबापाला त्रास करायचा. करू नका, कारण इलेक्शनचा काळ हा थोडाच असतो, पण तुम्हाला कायम जन्म तुमच्या बायकोपाशी जायचा आहे. आणि त्यांनी दिलेले दोन चार हजार किंवा हजार एक रुपये काय तुमच्या जन्माला जाणार नाहीत, पण गळ्यात पट्टा बांधलेलं कुत्रं असतं ना, तसं ते तुमचा वापर करतात. इथं जाऊन प्रचार कर, तिथं जाऊन प्रचार कर. कशाला पाहिजे हो तुम्हाला प्रचार? बघा ना तुमच्या तुमच्या कुटुंबाचं, घरादाराचं, पोटापाण्याचं म्हणून प्रचार करतात. आणि ही दादा लय भारी, ती दादा लय भारी. भारी कोणच नसतं, आपलं कुटुंब लय भारी म्हणायचं आणि चलायचं. कुठंतरी तुम्हाला हातभर बाटलीला पैसे दिले की तुम्ही ती फुल पिणार, इडी वाकडी गाडी चालवणार. आणि समजा तुम्ही इडी वाडी इडी वाकडी गाडी चालवत असले, तुम्ही धडकले, ठोकले, लंगडे खुळे पांगळे झाले, उठता येईना गेलं, ज्या नेत्याकडून तुम्ही पैसे घेऊन प्रचारासाठी दारू पिले, तो नेता येणार आहे का तुम्हाला नीट करायला? तो नेता येणार आहे का तुम्हाला कायम सांभाळायला? तो नेता टाकणार आहे का त्याच्या आमदारकी फंडातून, खासदारकी फंडातून तुम्हाला पैसे की बाबा तू माझा प्रचार करत असताना मोडलास, आता तुला मी जन्मभर सांभाळतो, ही गॅरंटी घेणार आहे का? जर घेत असेल तर अवश्य करा. पण तुम्हाला वाटतंय का ह्यांना कुणाला परिणाम होणार आहे त्या गोष्टीचे? मला तर वाटत नाही. परिणाम कुणाला होणार? तुमच्या बायको लेकराला. तुम्हाला सांभाळणार कोण? तुमचे बायको लेकरं. कुठला दादा, आमदार, खासदार कुणीही बघणार नाही. ठीक आहे, प्रचार करा. तुम्हाला काम नसेल, तुम्हाला वाटलं की नाही बाबा हा आमदार होण्याच्या योग्य माणूस आहे, हा माणूस चांगला आहे, आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्याच्या मदतीला धावलेला आहे, ह्याचा जर तुम्हाला अनुभव असेल तर अवश्य प्रचार करा. पण तुमचं घरदार बघून करा आणि प्रचाराच्या नावाखाली व्यसनाच्या आरी जाऊ नका. आणि ही गोष्ट तर मुळीच करू नका. तुम्ही एका गावात राहताय ना, तर गावात दोन तीन गट असतात, कोण ह्या पक्षाचं, कोण त्या पक्षाचं. राजकारण राजकारणाच्या बाजूला ठेवा. ही ह्या पक्षाचं आहे म्हणून त्याच्याबरोबर भांडण खेळायचं, ती त्या पक्षाचं आहे म्हणून तू माझ्या विरोध पार्टीचं म्हणून भांडण खेळायचं, बिलकुल करू नका. कारण ज्या वेळेला तुमच्यावर कुठली वेळ येईल त्या वेळेला तुमच्याच गावातले लोक तुमच्या मदतीला येणार आहेत. कुठला नेता, आमदार, खासदार येणार नाही, लक्षात असू द्या. जर तुमच्या घरात तुम्हाला पीठ नसलं तर तुमची बायको तुमच्या शेजाऱ्याच्यातच पीठ मागायला जाणार आहे. तुम्हाला शंभर रुपयाची जरी गरज पडली तर तुम्ही गावातल्या व्यक्तीला शंभर रुपये मागणार आहेत. कुठल्या नेत्याला फोन करून म्हणणार नाहीत की मला शंभर रुपये फोनपे करावं दादा, आणि ती दादा तुमचा फोन पण उचलणार नाहीत. म्हणून ह्या राजकारणासाठी तुम्ही तुमच्या गावातले जी संबंध आहेत, नाते संबंध आहेत, त्याच्याशी वाकडं आणू नका. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी ठेवा आणि आपले नातेसंबंध असतात ना, ती सांभाळा.
कारण उसण्या पासण्याला ना तुम्ही गावात जाणार आहेत, तुम्ही अडचणीत आले तर तुम्हाला गावातले लोक मदत करणार आहेत, तुमच्या वेळेला धावून तीच येणार आहेत. कारण गरिबाचा कोणी वाली नसतो हो. तुम्ही किती बी नाचा त्यांच्यासाठी, पण गरिबाचा वाली नसतं. मी आणि परत एकदा सांगते, आत्ता ती तुम्हाला लय चांगलं बोलतील लय, का तर तुम्ही त्यांना खुर्ची मिळवून देणार आहोत त्यांच्या नावाचा जय जयकार करून, म्हणून ती तुमच्याशी प्रेमानं बोलतील आणि तुम्हाला मोठेपणा वाटवला, अरे बापरे एवढा मोठा आमदार आहे, खासदार आहे, मला किती चांगला बोलला. आता तुमच्या बापानं तुम्हाला जन्मभर घालवलंय की चांगलं बोलणीतून तुमच्या आईनं, त्यांचा आदर सत्कार करा, त्यांचा जय जयकार करा. ही काय, ही ह्यांच्या खुर्चीसाठी झटत आहेत, कारण त्यांना खुर्ची भेटली की फायदा त्यांना होणार आहे, तुम्हाला नाही. तुमचं फुकटमध्ये एक काम पण होणार नाही. प्रत्येक ठिकाणी पैसे भरूनच आपलं कामं करून.